नमस्कार, महाराष्ट्र वायरल न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्ड येथील सार्वजनिक महिला व पुरुष शौचालय मागील दोन महिन्यापासून बंद केले आहेत. संडास करण्याकरिता नागरिकांना उघड्यावर बसण्याची वेळ आलेली आहे.
नमस्कार, महाराष्ट्र वायरल न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उमरखेड नगरपालिकेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्डमधील सार्वजनिक शौचालय यांची दुरुस्ती करून, रिपेरिंग करून या ठिकाणी मागील दोन महिन्यापासून याचे काम सुरू होते. सदर काम एका महिन्यामध्ये पूर्ण होऊनही सदर शौचालय हे नागरिकांकरिता खुले करण्यात आलेले नाहीत. तसेच या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर वार्डातील काही नागरिक तसेच सामाजिक कार्यकर्ते तथा आझाद समाज पार्टीचे शहराध्यक्ष प्रफुल्ल भाऊ दिवेकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
सार्वजनिक शौचालय उमरखेड जे आंबेडकर वार्डमधले आहेत, हे गेल्या दीड महिन्यापासून तयार होऊन सुद्धा नगर परिषद प्रशासन याचं उद्घाटन नाही करत. आम्हाला नगर परिषद प्रत प्रशासनाने हे कळवावे की हे उद्घाटन काय मुख्यमंत्र्याच्या हस्ते आहे की काय. या बंद असल्यामुळे शौचालयामुळे हे समोरील स्मशानभूमी, पवित्र स्मशानभूमी, बौद्ध स्मशानभूमी ह्या रोडवरील एका दिवसाच्या आत हा शौचालय सुरू करून नागरिकांचे काम करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याची घोषणा करतो.
धन्यवाद. तसेच या ठिकाणी पुरुष आणि महिलांकरिता शौचालय बांधलेले आहेत. या ठिकाणी महिलांकरिताही शौचालयाची बांधणी या ठिकाणी केलेली आहे. सदर शौचालय बंद असल्यामुळे सर्व महिला अशा प्रकारे उघड्यावर संडास करीत आहेत. याकडे नगरपालिकेचे जाणून बुजून दुर्लक्ष होत आहे.